नमस्कार. शहाद्यातील भाजी मंडईत एकाच रात्री तीन ते चार दुकाने चोरांनी फोडली. पोलिसांना चोरट्यांचे खुले आव्हान. शहादा शहरातील भाजी मार्केटमध्ये एकाच रात्री तीन ते चार दुकाने चोरट्यांनी फोडल्याने एकच खळबळ उडाले आहे. सविस्तर वृत्त असे की काल मध्यरात्री दोन ते तीन वाजच्या सुमारास भाजी मंडई परिसरातून तीन ते चार दुकाने चोरट्यांनी फोडून अडीच ते तीन लाखाचा किराणा माल व रोकड लंपास केल्याची घटना घडली आहे. पोलिसांची गस्त गेली कुठे असा देखील प्रश्न या घटनेतून उपस्थित होत आहे. शहाद्यातील विविध रहिवासी कॉलन्यांमध्ये देखील चोरीचे प्रमाण वाढले असून येथील नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. अशा घटनांमुळे नागरिक व व्यापाऱ्यांमध्ये पोलिसांबद्दल रोष निर्माण झाला आहे. भाजी मंडईतील दुकाने यापूर्वीसुद्धा अनेकदा फोडण्यात आली आहे. दरवेळी सी सी टी व्ही फुटेजमध्ये चोर स्पष्ट दिसत असून देखील पोलीस खात्याने त्यांच्या विरोधात आजपर्यंत काहीच कारवाई केली नसल्याने देखील आश्चर्य व्यक्त होत आहे. पोलिसांनी लवकरात लवकर चोरांच्या मुसक्या आवळून जेरबंद करण्याची मागणी सर्व स्तरावरून होत आहे.
माझे नाव जगदीश. अ, इंदिरा मार्केटमध्ये मेट्रो स्वीट नावाची दुकान आहे माझी स्वीटची. हे याच्यामध्ये रात्री दोन तीन वाजायला चोरी झाली आहे. तर शटर उचकून घेऊन गेले वस्तू. तर एक दोनदा झालं आहे आणि पन्नास साठ हजार रुपयाचा माल चोरी झाला आहे. अजून बघतोय किती काय नुकसान झालं आहे.
हां.
आणखी मार्केटमध्ये तीन चार दुकान फुटले आहे एकच दिवशी.
हां.
अंदाजे मिळवलं सगळं मिळून दोन तीन लाखाची चोरी ही हो झालेली आहे.
चौधरी किराणा दुकान आहे. तीन चारदा दुकान फुटलेले आहे, पण काही झालं नाही आहे. आणि चिल्लर आणि सिगरेटाचं पॅकेट म महंगे भावाचे आहे, ते गेले आहे. ते दुकान फुटलेले आहे रात्री आणि शटर पूर्ण पूर्ण वाकडा करून घेतलं आहे ते. आणि आता बघतो काय जातं, पोलीसवाला काय करतात.